येत्या आठवड्यामध्ये 10 मे पर्यंत उकाडा आणखी कमी होणार असून वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
मागील आठवड्यापासून तापमानात घट होतीये. 28 मार्चच्या तुलनेत शहराच्या तापमानात 3.5 अंशाची घट होत पारा 39 अंशावर आलाय. मागील पंधरवड्यात तापमान 43 अंशापर्यंत पोहोचल्याने वातावरणात चांगला चुकाडा जाणवत होता. यात हळूहळू घट होत गेली. विशेष म्हणजे ही घट आठवडाभर होणार असून पारा 39 अंशावरून 36 अंशापर्यंत घसरेल असेही हवामान विभागातर्फे स्पष्ट करण्यात आलंय. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार 8 मे रोजी जिल्हाभरात गारा विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. किमान तापमान 24 अंश तर कमाल तापमान 37 अंशावर राहील. दिवसभर हवामान ढगाळ राहणार असल्याचंही हवामान विभागानं स्पष्ट केलं. याशिवाय 5 ते 7 मे दरम्यान सुद्धा गारांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या हवामान बदलामुळे शेतकऱ्यांनी पिकांची विशेष काळजी घ्यावी तसेच नागरिकांनी सुरक्षिततेच्या उपाययोजना कराव्यात असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय.